नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
आपण ऐकत आहात आकाशवाणी सांगली केंद्र. मध्यम लहरी 239.81 मीटर अर्थात 1251 किलो हर्ट्सवर, FM वाहिनीच्या 100.6 मेगा हर्ट्सवर आणि न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर. आकाशवाणी सांगली, पहिल्यापासून चांगली.
सकाळचे 9 वाजून 15 मिनिटं झाली आहेत. प्रसारित करत आहोत कार्यक्रम अमृत कलश.
श्रोते हो, अमृत कलश या कार्यक्रमात आज ऐकूया श्री यशवंतराव चव्हाण, अध्यक्ष, महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ सांगली प्रादेशिक विभाग यांची रेवा देवरस यांनी घेतलेली मुलाखत. आज ऐकूया या मुलाखतीचा भाग पहिला.
नमस्कार श्रोते हो, अमृत कलश या कार्यक्रमामध्ये मी रेवा देवरस आपलं सगळ्यांचं स्वागत करते आहे. श्रोते हो, जसं की आपल्याला माहिती आहे, गेल्या काही भागापासून आपण विविध वरिष्ठ नागरिक संघटनांविषयी बोलतो आहे. श्रोते हो, या अंतर्गत आज आम्ही आमंत्रित केला आहे महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ सांगली प्रादेशिक विभागाचे अध्यक्ष श्री यशवंतराव चव्हाण यांना. सर, आमच्या सांगली आकाशवाणी केंद्रामध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
सर, मला सुरुवातीला तुमच्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल. तुमच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा सर.
मी यशवंतराव चव्हाण, राहणार जत, तालुका जत, जिल्हा सांगली. तर माझं वय आता सध्या 72 चालू आहे. माझा व्यवसाय हा शेती असून मला 4 मुले आहेत. 2 इंजिनियर आहेत, 2 शेती करतात. तर माझी द्राक्ष बाग वगैरे अशा शेती आहे. माझं शिक्षण MA पर्यंत झालेलं आहे. आणि माझं संपूर्ण घर हा शाकाहारी असून वारकरी संप्रदायाचा नेहमी त्यांच्यासाठी झटणे आणि ज्येष्ठ नागरिकासाठी कार्य करणे हा एक माझा मनोदय आहे. प्रपंचाकडे जास्त लक्ष न देता ज्येष्ठ नागरिक आणि वारकरी संप्रदायातील लोकांसाठी किती त्याग करता येते हा एक उत्तर आयुष्याचा हा एक मी वेळापत्रक ठरवलेला आहे.
बर सर, ही जी संघटना तुम्ही स्थापन केली ती स्थापन करण्यामागचा उद्देश काय होता?
मी खरं म्हणजे शेती व्यवसायामध्ये असताना माझे एक मित्र BC Pawar sir म्हणून जत येथे प्राध्यापक होते. गडहिंग्लजचे रामकुमार सावंत हे कोल्हापूर आणि सांगली प्रादेशिक विभागाचे अध्यक्ष होते. 2012 साली त्यांनी जत येथे आले होते आणि त्यांनी माझ्या मित्रांनी एक ज्येष्ठ नागरिक संघटनाविषयी आपण बैठक घ्यायची आहे आणि तुम्ही यावं अशी माझी इच्छा आहे, तर पाहावं काय आहे ज्येष्ठ नागरिकांचं, अशासाठी मी तो बैठक अटेंड केली. आणि त्यावेळेला जे रामकुमार सावंतांनी जे प्रेरणादायक आम्हाला सांगितलं की आज वरिष्ठ नागरिक म्हणजे ज्येष्ठ नागरिकांच्या घरामध्ये छळवणूक कधी होते, त्यांना मुलं व्यवस्थित पाहत नाहीत किंवा ज्येष्ठांच्या अडचणी काय आहेत, ज्येष्ठांना आर्थिक अडचणी काय आहेत, सरकारकडे आपल्या मागण्या काय आहेत, यासाठी संघर्षासाठी आज आपल्याला समाजातून सामाजिक उठाव करण्यासाठी ज्येष्ठ नागरिक चळवळ ही पुढे गेली पाहिजे आणि जत तालुक्यामध्ये तो तुम्ही उभा करावा, लढा उभा करावा, संघटना स्थापन करावी, अशी एक त्यांनी प्रेरणादायक आम्हाला बैठकीत सांगितलं गेलं. त्यानंतर आम्ही थोडासा विचार केला, खरोखरच आता आपलं उत्तर आयुष्य 60 वर्षावरील ज्येष्ठांसाठी काहीतरी केलं पाहिजे ह्या उद्देशाने आम्ही त्यात झोकून दिलं. सुरुवातीला एक आमच्या छोटंसं गाव आहे, त्या गावामध्ये एक 25 लोकांना आम्ही एकत्रित केलं आणि संघटना स्थापन करूया आणि त्याला एक श्री काळ भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघटना अशी आम्ही नाव दिले आणि तो आम्ही संघटना स्थापन करून त्याची एक बॉडी तयार केली. त्याचा अध्यक्ष, सचिव किंवा ते खजिनदार अशी एक बॉडी तयार केली आणि त्याच्यानंतर त्याला मान्यता घेतली. पेस्कॉमकडून त्याला संघटनेचं संलग्न पत्र घेतलं. ती जी प्रेरणा मिळाली आणि त्यांचं जो कार्य बघितलं आम्ही, तर आम्ही जत तालुक्यामध्ये का करू नये असं ह्या एक डोक्यात वारं शिरल्यामुळं तो आम्ही प्रत्येक गावामध्ये, जत तालुक्यामध्ये जवळजवळ 110 गाव आहेत, प्रत्येक गावामध्ये आम्ही संघटना स्थापन करायचं हा एक मनाचा ध्येय ठेवून, उद्देश ठेवून आम्ही रोज या कामाला लागलो. आणि जवळजवळ वर्ष 2 वर्षामध्ये 2013 पासून 2015 पर्यंत जवळजवळ आम्ही जत तालुक्यात 100 गावामध्ये ह्या ज्येष्ठ नागरिक संघटना आम्ही स्थापन केल्या, कवठे महांकाळमध्ये केल्या. तर असं हे करत असताना 2015 साली प्रादेशिक विभागाने माझी दखल घेतली. म्हणजे एक छोट्याशा गावामध्ये ही प्रेरणा दिली आणि त्या ठिकाणी असा कार्यकर्ता तयार झाला म्हणून त्यांनी काय केले, 2015 साली मला वरती म्हणजे प्रादेशिक विभागावर सदस्य यापदी माझी निवड करून घेतली.
अच्छा.
आणि मग संघटना आम्ही स्थापन करत करत संघटनेचं कार्य त्यांचंच रोज उठले की तेच काम करायचं. फक्त एवढं की आर्थिक झळ हे स्वतःला सोसावं लागत होतं ना, आर्थिक पाठबळ मिळतं यामध्ये एक सामाजिक बांधिलकी म्हणून हे ना नफा ना तोटा नव्हे, तर ते तोट्यामध्येच हे आम्ही काम करत गेलो.
बरोबर.
तर माझ्या वरिष्ठांनी दखल घेऊन पुन्हा 2018 साली पुन्हा अगोदर 15 साली माझी प्रादेशिक विभाग सदस्य निवड केली. 18 साली मला त्यांनी अपग्रेड करून परत उपाध्यक्षपदी दिले. त्याच्यानंतर 2021 साली मला प्रादेशिक विभागानं अध्यक्षपद दिलं आणि त्यात कोल्हापूर आणि सांगली हे दोन स्वतंत्र गट गेले, बायफर्केशन केलं गेलं. एकच होतं अगोदर सांगली आणि कोल्हापूर, तर सांगली स्वतंत्र विभाग केला, प्रादेशिक विभाग.
जसं तुम्ही सांगितलं सर, जत तालुका अंतर्गत जवळजवळ 110 गावं आहेत, तर तुमचं 100 गावांमध्ये आता काम सुरू आहे.
काम सुरू आहे नव्हे, 450 गावामध्ये हे संघ स्थापन आहेत सांगली जिल्ह्यामध्ये. 450 संघ आता कार्यरत आहेत. प्रत्येक गावामध्ये एक आहेत, दोन आहेत, सांगलीमध्ये आहेत, मिरजमध्ये आहेत,
आणि सगळे संघ सक्रिय आहेत.
त्यामध्ये काय झालंय, सुरुवातीचा जो ओघ होता ज्येष्ठ नागरिकांचा, या ठिकाणी आम्हाला गव्हर्नमेंटनी पेन्शन देते, आर्थिक मजबूत देते, आरोग्याचे सुविधा देतात, या प्रेरणेने लोक बरेच सामील झाले. पुढं पुढं अंतर्गत ह्या ज्येष्ठ नागरिकांना जे पेन्शन स्कीम आहे ते अद्याप पाहिजे तसं मिळत नाही. त्यामुळं लोकांच्यामध्ये काही संघटनेमध्ये निष्क्रियता आली. ते आता जवळजवळ सांगली जिल्ह्यामध्ये 450 संघ आता सध्या 460 संघ आता कार्यरत आहेत. तर त्यामध्ये जवळजवळ एक 40% संघ म्हणजे काय पदरचे पैसे घालून यामध्ये किती काम करायचं आणि त्यातलं आपल्याला सरकार किती फायदा देतं. आता परत या सरकारने हे आता 75 वर्षावाल्या ज्येष्ठांना मोफत सुविधा दिली. आता परवाच एक मंत्रिमंडळामध्ये त्यांनी असं जाहीर केलं, वयोश्री योजना एक जाहीर केली. परत पुन्हा जे अगोदर 600 रुपये मिळायचे ज्येष्ठांना पेन्शन, ते त्यांनी 1500 रुपये केले. आरोग्याच्या सोयीवर मोफत केलं आणि परत ज्येष्ठ नागरिकांना 5 लाखापर्यंत म्हणजे आरोग्याचे उपचारासाठी तो पण त्यांनी दिला. त्यामुळे आता बरेच लोक ज्येष्ठ नागरिकाकडे आकर्षित होऊ लागलेले आहेत. आणि ते होत असताना आम्हाला ही अडचण येते, सरकारकडून ज्या काही सुविधा आम्हाला जाहीर झाल्या आरोग्याविषयी, आर्थिक विषयी आणि सामाजिक सन्मानाविषयी आणि संरक्षण, ह्या 4 विभागामध्ये आम्हाला आता सध्या आम्ही जिथं जिथं काम करतो तिथं तिथं त्या ठिकाणी आम्हाला थोडंसं का होईना मदत मिळू लागायला. आणि विशेष म्हणजे ह्या संघटनेमध्ये आल्यानंतर बऱ्याच आम्हाला चांगल्या अनुभव पण आल्या आणि वाईट पण अनुभव आल्या. वाईट ह्या आल्या की आज सुशिक्षित घरामध्ये, चांगल्या घरामध्ये आई वडिलांचा छळ केला जातो, बघितलं जात नाही, त्यांना वृद्धाश्रममध्ये पाठवलं जातं. ते बघून मानसिक कुठेतरी आमचे वेदना होतात. आणि यासाठी आम्ही कार्य करायचं आणि त्यासाठी सरकारनं पण काही चांगले कायदे केलेले आहेत. म्हणजे जे आई वडील कल्याणकारी कायदा त्यांनी चालू केलेला आहे, म्हणजे ज्यामध्ये त्यात 2007, 2010, 2018 असे सुधारित करत ते बरेच ज्येष्ठ नागरिकांना आता सुविधा प्राप्त होत आहेत. आणि निर्वाह भत्ता मुलाकडून, मुलीकडून, सुनेकडून, जावाईकडून किंवा जे त्या ज्येष्ठांचा मालमत्तेला, प्रॉपर्टीला जे मालक होतील त्यांच्याकडून निर्वाह भत्ता द्यायचा असं सरकारने पण कायदा केला. तो एक ज्येष्ठांना फार चांगला आता उपक्रम चालू. अशा दृष्टीने आम्ही संघटनेमध्ये एक प्रेरित होऊन आम्ही ह्या कामामध्ये झोकून दिलं.
बरं सर, तुम्ही जेव्हा संघटना स्थापन केली तेव्हा तुमची सदस्य संख्या किती होती आणि आजच्या तारखेला किती आहे?
आता सुरुवातीला ते त्याचा असा नियम आहे, कमीत कमी 10-11 लोक बॉडीमध्ये, म्हणजे संचालक बॉडी आणि सदस्य असे मिळून किमान 25,
कमीत कमी 25,
कमीत कमी 25 ज्येष्ठ नागरिक म्हणजे 60 वर्षावरील जे सदस्य असतील तिथं एक संघ स्थापना तुम्ही मग कोणत्याही नावे तो आपण फेस्कॉमशी संलग्नित करू शकतो किंवा आपण स्वतः रजिस्ट्रेशन देखील करू शकतो. आता सांगली जिल्ह्यामध्ये एक 7-8 संघ असे आहेत की जे रजिस्ट्रेशन केलेले आहेत आणि बाकीचे जे संघ आहेत आपले फेस्कॉमचे जे मुंबईला संघटना आहे महासंघ, महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ, याच्याशी संलग्न आहेत. तर त्याला ऑडिट येते. हे 25 जरी आम्ही सभासद केले तर आता हजाराच्या घरात गेले.
अरे वा.
कारण संघटनाचे एवढे वाढले, 460च्या पुढे गेलेले आहेत. तर प्रत्येकाचे जरी त्या 25 जरी धरले, 30 जरी धरले तरी ते हजाराच्या घरात गेले. तर हा महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 4,500 गावामध्ये संघटना आहे. या 4,500 संघटना 36 जिल्ह्यामध्ये. तर त्या ठिकाणी अशी जशी सांगली प्रादेशिक काम करते तसे 14 प्रादेशिक विभाग आहेत महाराष्ट्रामध्ये आणि त्या असेच काम करतात, जसे आम्ही काम करतो तसे तेही काम करतात. आता या ठिकाणी आम्हाला नमूद करावं असं वाटतंय, यामध्ये काही निष्क्रिय संघ आहेत. जे निष्क्रिय संघ आम्ही आता सक्रिय करायचं, बाबांनो या गव्हर्नमेंट सरकार अगोदर काही देत नव्हतं, पण आता थोडं तुम्हाला पेन्शन वाढवलेलं आहे, वयोश्री योजना होत आहेत, कल्याणकारी कायदा केला चांगला, त्याचा अंमलबजावणी चांगली होते. आज पोलीस स्टेशनमध्ये गेलो, आज नगरपालिकेत गेलो, आज महसूल भवनमध्ये गेलो, आज प्रांत कार्यालयामध्ये गेलो, तर सन्मानाची वागणूक ज्येष्ठांनाही दिली जाते. न्यायालयामध्ये गेलो, सन्मानाच्या. आज मी खरं म्हणजे आई वडील कल्याणकारी कायद्याचा एक भाग म्हणून मला समिट अधिकारी म्हणून देखील माझी नियुक्ती केली. मी संजय गांधी निराधार योजनेमध्ये देखील काम केलं. पण आम्ही हे करत असताना ज्येष्ठांचाच विचार तोच आम्ही करत आतापर्यंत आलो. मग त्यामुळे आम्हाला दुसरं राजकीय याला काही पाठबळही नाही आणि राजकीय आम्ही हस्तक्षेप त्यांचाही होत नाही, आम्ही त्यांच्यात सहभागी होतो. बोलवतात सर्व पक्ष, काम करतात सर्व पक्ष, मदत देतात सर्व पक्ष. आता आम्ही जतला विरुंगडा केंद्र बांधतो, तर आता चालू आमदार, मागच्या आमदारला आम्ही प्रयत्न केला, त्यावेळेला जागा उपलब्ध झाली नाही. या वेळेला आम्हाला अनुकूल झाले, आम्हाला नगरपालिकेतून जागा मोफत दिली. पुन्हा त्याच्यावर फंडिंग झालं, विकास निधीतून आमदारांनी एक 15 लाख रुपये फंडिंग केले आणि मग त्याच्यावर आम्ही एक भव्य असं भवन उभारलं.
म्हणजे तुमची स्वतःची
स्वतःची हक्काची जागा असे सांगलीला आहे, मिरजेला आहे, कुंडलला आहे, तासगावला आहे, आता पलूसला ट्राय करतायत. हा, माझे मित्र फार चांगले ते एले पाटील काम करतात. तर काही ठिकाणी तिथले स्थानिक जे प्रतिनिधी असतात त्यांचा सहभाग हा महत्वाचा असतो आणि त्यांचा मदत महत्वाची असते आणि आमचे संबंध महत्वाचे असतात.
हो, बरोबर.
ते महत्वाचं.
आत्ताच आपण अमृत कलश या कार्यक्रमात यशवंतराव चव्हाण, अध्यक्ष, महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ सांगली प्रादेशिक विभाग यांची रेवा देवरस यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. या मुलाखतीचा दुसरा भाग आपण ऐकणार आहात येत्या मंगळवारी. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत श्रीनिवास जरंडीकर.
अमृत कलश हा कार्यक्रम आकाशवाणीच्या सांगली केंद्रावरून प्रसारित करण्यात आला. संध्याकाळी 6 वाजून 35 मिनिटांनी हा कार्यक्रम आपण पुन्हा ऐकू शकाल.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.